Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी राजेश कातोरे विक्रमी मतांनी विजयी, उपाध्यक्षपदी वैभव आघाव व सचिवपदी संदीप बुरके विजयी. जिल्हा न्यायालयात गुलालाची उधळण करत विजयोत्सव साजरा. अहमदनगर बार असोसिएशनच्या निवडणुकीच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत उमेदवार राजेश कातोरे यांना 899 मते मिळाली, तर विरोधी उमेदवार संदीप काळे यांना अवघे 224 मते मिळाल्याने तब्बल 675 मतांनी राजेश कातोरे यांनी संदीप काळेंवर विजय मिळवला. उपाध्यक्ष पदाकरिता झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत वैभव आघाव यांना 582 तर विरोधातील संदीप पाखरे यांना 559 मते मिळाली. वैभव आघाव यांनी केवळ 24 मतांनी संदीप पाखरेंवर मात केली. सचिव पदाकरिता झालेल्या निवडणुकीत संदीप बुरके यांना 579 तर विरोधातील विनोद शेटे यांना 555 मते मिळाली. संदीप बुरके यांनी विनोद शेटे यांचा 24 मतांनी पराभव केला. अहमदनगर बार असोसिएशनचे निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भालसिंग व भाऊसाहेब घुले यांनी जाहीर केलेली अंतिम कार्यकारिणी मंडळ पुढील प्रमाणे: अध्यक्ष राजेश कातोरे, उपाध्यक्ष वैभव आघाव, सचिव संदीप बुरके, सहसचिव मनीषा केळगंद्रे, खजिनदार अनुराधा येवले, महिला सहसचिव जया पाटोळे, कार्यकारिणी सदस्य अभिजित देशमुख, निखिल ढोले, दीपक आडोळे, विजय केदार, रामेश्वर कराळे, शिवाजी शिंदे व ज्योती हिमने. निवडणुकीचा निकाल जाहीर होताच वकिलांसह सर्व विजयी व बिनविरोध निवडून आलेल्या वकिलांनी गुलालाची उधळण करीत विजयोत्सव साजरा केला.
आज या ठिकाणी अहमदनगर शहर बार असोसिएशनच्या 2024-25 निवडणुकीची या ठिकाणी मतमोजणी पूर्ण झालेली असून या ठिकाणी बारचा नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून मला वकील बांधवांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संधी दिली आहे. बहुमताने या ठिकाणी मला मोठं मताधिक्य देऊन साऱ्या वकील बांधवांनी माझ्यावर जो काही विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र ठरून मी वर्षभर कामकाज करील आणि माझ्या अध्यक्षीय कारकिर्दीत मला माझे सर्व मित्र, हितचिंतक, माझे सिनियर, माझे सहकारी मित्र आणि या ठिकाणचे बारचे जवळजवळ 90% वकील मित्रांनी मला साथ दिलेली आहे. या ऋणात मी कायम राहील. वकील संरक्षण कायदा लागू होण्याबाबत मी शासन दरबारी प्रयत्न करील. वकिलांच्या हितासाठी कायम सदैव प्रयत्नशील राहील अशी ग्वाही देतो. जय हिंद.
या ठिकाणी अहिल्यानगर बार असोसिएशनची निवडणूक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये कार्यकारिणीची जी निवडणूक होती ती बिनविरोध झालेली आहे. तसेच सहसचिव पदाची निवडणूकही बिनविरोध झालेली आहे. महिला कार्यकारिणी सदस्याची निवडणूक बिनविरोध झालेली आहे आणि त्यानंतर सचिव, उपाध्यक्ष व अध्यक्षपदासाठी निवडणूक झालेली आहे. त्यामध्ये आपले बारचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट राजेश कातोरे सर यांची मोठ्या मताधिक्याने ते विजयी झालेले आहेत. त्यानंतर आपले उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट वैभव आगाव यांनी चांगल्या मताधिक्याने विजय मिळवला आहे. त्यानंतर संदीप बुरके म्हणून आपले सचिव बार असोसिएशनचे, त्यांनीही चांगल्या मतांनी विजय मिळवलेला आहे. तसेच सर्व महिला सहसचिव, सचिव यांचा सर्वांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. तसेच खजिनदाराची निवडणूकही बिनविरोध झालेली आहे. त्या खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट अनुराधा येवले यांचं निवड झालेली आहे. तसेच सर्व ही जी निवडणूक प्रक्रिया होती, ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया अत्यंत खेळीमेळीच्या व आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने वकिलांनी एक आदर्श निवडणूक अशी घालून दिलेली आहे की जी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज रोजी पार पडलेली आहे. निवडून आलेल्या सर्व नियुक्त नवनियुक्त सदस्यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यानंतर हे जे काही नवनियुक्त झालेले कार्यकारिणी सदस्य असतील, सचिव असतील, सहसचिव असतील, खजिनदार असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो व आमच्या सर्व माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठानच्या वतीने या सर्वांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.